मार्गशीर्ष गुरुवार व्रत कसे करावे? श्री महालक्ष्मी नमः. ओम नमः शिवाय नमः. नमस्कार मंडळी, आपल्या दिव्य भक्ती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत कसे करावे. आपल्या घरात माता लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी, आपल्या घरात पैशांची आवक वाढण्यासाठी प्रत्येकाने मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत करावे. दोन हजार पंचवीस साली म्हणजेच यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत कधी सुरू करायचे, हे व्रत कसे करावे, हे व्रत करत असताना कोणते नियम पाळावेत, पूजा मांडणी कशी करावी, उद्यापन कसे करावे, या दिवशी माता लक्ष्मीची कोणकोणती स्तोत्रमंत्र पठन करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की लिहा. माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या शंका अवश्य विचारा. व्रताचे वेळापत्रक दोन हजार पंचवीस. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. या महिन्यात एकूण चार गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहिला मार्गशीर्ष गुरुवार येत आहे. या दिवशी आपण पूजेला म्हणजेच व्रताला सुरुवात करणार आहोत. या दिवशी पूजा मांडणीसोबतच आपण संकल्प करत असतो, जो आपल्याला फक्त पहिल्या गुरुवारीच करायचा असतो. चार डिसेंबर रोजी दुसरा गुरुवार, ज्या दिवशी दत्त जयंती येणार आहे, या दिवशी पूजा मांडणी करायची, पूजा करायची. तिसरा गुरुवार येत आहे डिसेंबर अकरा रोजी आणि चौथा गुरुवार येतो डिसेंबर अठरा रोजी. आपल्याला या दिवशीच व्रताचं उद्यापन करायचे आहे. काही लोकांच्या मनात शंका येते की डिसेंबर अठरा रोजी चौथ्या गुरुवारी अमावस्या आली आहे, मग अमावस्येला मार्गशीर्ष गुरुवारीचं उद्यापन केलं तर चालेल का? तर अवश्य चालेल. अमावस्या जरी असेल तरी डिसेंबर अठरा रोजी आपण मार्गशीर्ष गुरुवार या व्रताचं उद्यापन करायचे आहे. चारही गुरुवारी आपल्याला पूजा मांडणी करायची असते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी पूजेवरती हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा विसर्जित करावी. व्रताचे नियम आणि पालन. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला काही साधे सोपे नियम पाळायचे असतात. कोण करू शकतं? स्त्री किंवा पुरुष कोणीही मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करू शकतो. ब्रह्मचर्य आहार. हे व्रत करत असताना शक्यतो मार्गशीर्ष महिन्यात संपूर्ण महिनाभर आपण ब्रह्मचर्य पाळावे. मांसाहार करू नका. बाहेरचे हॉटेलचे जेवण शक्यतो टाळावे. आपण हे नियम पाळावेत. अगदीच अशक्य असेल तर कमीत कमी प्रत्येक गुरुवारी आपण हे सर्व नियम पाळावेत. पूजेची वेळ. पूजा मांडणी किंवा ही व्रताची जी पूजा असते ती आपण सकाळी किंवा संध्याकाळी करावी. उपवास. उपवास हा सक्तीचा नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी जरूर करावा. उपवास शक्य नसेल तर आपण फक्त उपासना करा, मंत्र साधना करा. पूजा मांडणी आणि विधी. पूजा मांडणीमध्ये आपल्याला पोथीचे म्हणजेच लक्ष्मी व्रताचे जे पुस्तक असते त्याचे पूजन करावे. महालक्ष्मी महात्म्य ही जी पोथी असते ती आपल्या जवळपास कुठेही पूजा साहित्य दुकानात आपल्याला मिळेल. या पोथीचे दर गुरुवारी पूजन आणि वाचन करावे. एक. शुद्धीकरण व तयारी.
ही पूजा करत असताना आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं स्वागत करत असतो, म्हणून आपले घर अंगण स्वच्छ करावे. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करावी. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावे, चौरंग घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल किंवा हिरवे वस्त्र अंथरावे. आपण स्वतः शरीराने व मनाने पवित्र व समाधानी राहावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. आपल्या कपाळावर हळदी कुंकू लावून घ्यावे. कपाळाला हळद कुंकू लावल्यानंतर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यावा. दिव्याला हळद कुंकू, अक्षता, एखादे फूल वाहावे. ओम श्री दीपदेवताय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असे म्हणून पूजेच्या जागेवरती, आपल्या स्वतःच्या अंगावरती, पूजा साहित्यावरती फुलाने थोडंसं पाणी शिंपडावे. आपण या सर्वांची शुद्धी करत आहोत असा याचा अर्थ होतो. दोन. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी. यानंतर आपण संकल्प करावा. संकल्प आपल्याला फक्त पहिल्या गुरुवारी, म्हणजे ज्या दिवशी, ज्या गुरुवारी आपण व्रत सुरू करणार असाल त्या दिवशी हा संकल्प करायचा. पुढील गुरुवारी फक्त पूजा करायची. आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू, अक्षता, एखादे फूल घ्यावे. मनोमन माता लक्ष्मीचे स्मरण करावे आणि म्हणायचे, हे माता लक्ष्मी, मी मार्गशीर्ष गुरुवारचे हे जे व्रत करत आहे, जी सेवा करत आहे, माझी ही सेवा मानून घे, माझ्याकडून ही सेवा करून घे, अशी विनंती माता लक्ष्मीला करायची. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचे. हा झाला संकल्प. तीन. गणपती पूजन. संकल्प झाल्यानंतर आता आपण गणपती पूजन करणार आहोत. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या. मूर्ती नसेल तर सुपारी घ्यावी. गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती चार पळी शुद्ध जल वाहावे. ओम श्री महागणपते नमः पाद्यम समर्पयामी, अर्घम समर्पयामी, आचमनम समर्पयामी, स्नानम समर्पयामी असे म्हणून गणपती बाप्पांना स्नान घालावे. आता एक पळी पंचामृत वाहावे. ओम श्री महागणपते नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. एक पळी शुद्ध जल वाहावे. शुद्धोद स्नानम समर्पयामी. बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यावे आणि आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती अक्षता ठेवाव्यात आणि गणपती बाप्पाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित करावी. गणपती बाप्पांना कापसाची दोन वस्त्रे वाहावीत. ओम श्री महागणपते नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंधाक्षता, फुले अर्पण करावीत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ओम श्री महागणपते नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. चार. कलश स्थापना. गणपती बाप्पाची अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत. शुद्ध पाण्याने भरलेला एक तांब्या घ्यायचा, त्यामध्ये हळद कुंकू, अक्षता, एखादे फूल टाकावे, एखादी सुपारी, एखाद नाणं टाकावे. तांब्यावरती पाच विड्याची पाने ठेवायची, त्यावरती नारळ ठेवायचा. या कलशावरती खालून वर कुंकुवाने उभ्या पाच रेषा काढाव्यात. कुंकवाने स्वस्तिक काढायचे, नारळावरती देखील स्वस्तिक काढावे. चौरंगावरती आपल्या डाव्या हाताला अक्षता ठेवाव्यात, त्यावरती कलश मांडून द्यावा. कलशाला, नारळाला गंधाक्षता फुले अर्पण करावी. पाच. भगवान विष्णूंचे पूजन. त्यानंतर आपण आता भगवान विष्णूंचे पूजन करणार आहोत. ताटामध्ये बाळकृष्णांची मूर्ती घ्या किंवा सुपारी घ्यावी.
मूर्तीवरती थोड्याशा अक्षता व्हाव्यात. त्यांना आपण पूजेत आमंत्रित करत आहोत. ओम श्री महाविष्णवे नमः. आव्हान अक्षता समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हाव्यात. त्यांना आपण आसन देत आहोत. ओम श्री महाविष्णवे नमः. आसन अक्षता समर्पयामी. आता बाळकृष्णांच्या मूर्तीवरती चार पळी शुद्ध जल व्हावे. ओम श्री महाविष्णवे नमः. पादपाद्य समर्पयामी. अर्घम समर्पयामी. आचमनम समर्पयामी. स्नानम समर्पयामी. आता एक पळी पंचामृत व्हावे. ओम श्री महाविष्णवे नमः. पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल वाहायचे. शुद्धोद स्नान समर्पयामी. आता गंधोदक स्नान. पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू किंवा गंध टाकून मूर्तीवरती वाहून द्या. ओम श्री महाविष्णवे नमः. गंधोद स्नानम समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल वाहायचे. शुद्धोद स्नानम समर्पयामी. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवा. त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती किंवा सुपारी स्थापित करावी. त्यांना वस्त्र अर्पण करावे. कापसाची वस्त्र देखील अर्पण करू शकता. ओम श्री महाविष्णवे नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावे, चंदन लावावे, अक्षता अर्पण कराव्यात, फुले अर्पण करावीत. ओम श्री महाविष्णवे नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. सहा. माता लक्ष्मीचे पूजन आणि अभिषेक. भगवान विष्णूंचे अशा पद्धतीने पूजन केल्यानंतर आपण आता माता लक्ष्मीला अभिषेक करणार आहोत. त्यांची पूजा करणार आहोत. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा त्यांचा फोटो घ्या. प्रथम मूर्तीवरती थोड्याशा अक्षता वाहायच्या. माता लक्ष्मीला आपण पूजेमध्ये आमंत्रित करत आहोत. ओम श्री लक्ष्मई नमः. आव्हान अक्षता समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हाव्यात. आता माता लक्ष्मीला आपण आसन देत आहोत. ओम श्री लक्ष्मई नमः. आसनार्थे अक्षता समर्पयामी. त्यानंतर एक पळी पाणी त्यांच्या पायावरती वाहायचे आहे. ओम श्री नमः. पादपाद्यम समर्पयामी. त्यानंतर एक पळी पाण्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता टाकाव्यात. मूर्तीवरती किंवा फोटोवरती हे जल वाहून द्यावे. ओम श्री नमः. अर्घम समर्पयामी. त्यानंतर एक पळी शुद्ध पाणी मूर्तीवरती अर्पण करावे. ओम श्री नमः. स्नानम समर्पयामी. एक पळी पंचामृत व्हायचे. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हावे. ओम श्री नमः. पंचामृत स्नानम समर्पयामी. शुद्धोद स्नानम समर्पयामी. त्यानंतर एक पळी पाणी घ्यावे. त्यामध्ये थोडंसं गंध किंवा कुंकू टाकावे. गंधोदक स्नान घालावे माता लक्ष्मीला आणि पुन्हा एक पळी शुद्ध जल अर्पण करावे. ओम श्री नमः. गंधोद स्नानम समर्पयामी. शुद्धोद स्नानम समर्पयामी. पळी पळीभर शुद्ध जल मूर्तीवरती किंवा सुपारीवरती अर्पण करायचे. एक वेळा श्रीसूक्त पठन करा किंवा श्रवण करा. अशा रीतीने अभिषेक केल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. चौरंगावरती भगवान विष्णूंच्या शेजारी थोडं अक्षता आसन ठेवून माता लक्ष्मीला स्थापित करावे. कापसाची वस्त्रे माता लक्ष्मीला अर्पण करावीत. ओम श्री नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना हळद, कुंकू, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. ओम श्री नमः. हरिद्रां कुंकुमं समर्पयामी. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल, फोटोंची पूजा करायची.
सात. पोथी वाचन, धूप, दीप व आरती. पूजेमध्ये महालक्ष्मी महात्मे किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजेची जी पोथी असते या पोथीचे पूजन करायचे असते. एखादा पाट घ्यावा किंवा आहे त्याच चौरंगावरती जागा असेल त्या ठिकाणी आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्यावरती पोथी ठेवावी. पोथीला गंधाक्षता, फुलं व्हायची, हळद कुंकू व्हायचे. ओम ह्रीं सरस्वत्यै देव्यै नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी, हरिद्राण कुंकुमम समर्पयामी. संपूर्ण पूजेला धूप म्हणजेच अगरबत्तीने ओवाळायचे, पंचारतीने ओवाळायचे, दूध साखरेचा किंवा कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. अशा पद्धतीने पूजा झाल्यानंतर हळुवारपणे पोथीचे वाचन सुरू करायचे. मनोभावे पोथीचे वाचन करा. पोथी वाचून झाल्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, भगवान विष्णूंची आरती आणि माता लक्ष्मीची आरती करावी आणि त्यानंतर प्रसादाचे वाटप करावे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला याच पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवारी पूजेवरती हळद कुंकू, अक्षता फूल वाहून पूजेचे विसर्जन करायचे. उद्यापन शेवटच्या गुरुवारी. व्रत सुरू केल्यानंतर शेवटचा जो गुरुवार असतो म्हणजेच चौथा गुरुवार डिसेंबर अठरा रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे. अडचण आल्यास समजा आपल्याला उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच डिसेंबर अठरा रोजी महिलांच्या बाबतीत अडचण आली, विटाळ आला किंवा सूतक आलं तर काय करायचे? आपण हा जो अडचणीचा काळ असतो तेवढे दिवस जाऊन द्यायचे. त्यानंतर जो पुढील गुरुवार येईल त्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकता. उद्यापन विधी नेहमीप्रमाणे प्रत्येक गुरुवारी आपण ज्या पद्धतीने पूजा मांडणी करतो त्याच पद्धतीने सकाळी किंवा संध्याकाळी आपण पूजा मांडणी करावी. पोथीचे पूजन करावे, पोथी वाचन करावे, त्यानंतर आरती करावी. या दिवशी आपल्या घरी एखादी सुवासिनी जेवू घालावी, सुवासिनी भोजन करावे, तिचा मान सन्मान करावा, माता लक्ष्मीचे स्वरूप समजून तिची पूजा करावी, ओटी भरावी, तिला एखादी भेट वस्तू द्यावी. विसर्जन उद्यापन झाल्यानंतर त्या दिवशीची पूजा तशीच ठेवायची. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू, अक्षता, एखादे फूल वाहावे, माता लक्ष्मीचे स्मरण करावे आणि माझी ही सेवा मानून घे अशी विनंती करावी आणि पूजा आवरून घ्यायची. कलश व नारळाचे काय करावे? आपण गुरुवारी पूजा करतो, प्रत्येक शुक्रवारी पूजेचे विसर्जन करतो. कलशातील पाणी, कलशातील जे पाणी असते ते पाणी आपण आपल्या घरामध्ये, घरात आजूबाजूला आपल्या घरातील व्यक्तींच्या अंगावरती शिंपडून द्यायचं. कलशातील नारळ, कलशाचा जो नारळ असतो तो नारळ फोडून त्याचा प्रसाद करावा. तर अशा पद्धतीने संकल्प करून यावर्षी आपण मार्गशीर्ष गुरुवारचे माता लक्ष्मीचे हे व्रत अवश्य करावे. आपल्या काही शंका असतील व्रताविषयी, पूजेविषयी मला अवश्य विचारा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त माता लक्ष्मीच्या भक्तांपर्यंत आपण ही सेवा शेअर करावी. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री लक्ष्मी नमः नक्की लिहा. प्रत्येकाने हे व्रत करा. जय श्री महालक्ष्मी नमः.